नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुन्हेगारी रोखण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या पोलिसांवरील हल्ल्याचे प्रमाण गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात वाढले आहे. पिंपरी चिंचवडमध्ये मागील वर्षभरात तब्बल सत्तावीस पोलिसांवर हल्ले झाले असून त्यात काही पोलीस गंभीर जखमी झाल्याची नोंद आहे. निर्ढावलेले दरोडेखोर, सायबर गुन्हेगार, सराईत गुन्हेगार आणि टोळ्यांमध्ये वाढलेल्या आक्रमकतेमुळे या घटना घडल्याचे बोलले जात आहे. दरोडेखोरांना पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर कोयत्याने थेट हल्ला करण्यात आला. खेड तालुक्यातील चिंचोशी गावाजवळील खेरघाट येथे घडलेला प्रकार धक्कादायक आहे. यात पोलीस आयुक्त शिवाजी पवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड जखमी झाले. मात्र प्रसंगावधान राखत जखमी अवस्थेतही उपायुक्त पवार यांनी सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून गोळ्या झाडून मुख्य आरोपीला जेरबंद केले. हा हल्ला अचानक झाला असला तरी पोलिसांनी शौर्य दाखवत आरोपींना अटक केल्याने वरिष्ठ स्तरावरून पोलिसांचे कौतुक होत आहे. गुन्हेगारांना पकडण्यासाठी पोलिसांना अनेकदा बाहेर राज्यात जावे लागते. नुकतेच सायबर गुन्ह्यातील आरोपीला पकडण्यासाठी राजस्थानमधील जयपूर येथे गेलेल्या पिंपरी चिंचवड पोलीस अधिकाऱ्यांच्या अंगावर गाडी घालून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणात सायबर फसवणुकीतील आरोपी अक्षत गोयल याला पकडण्यासाठी पोलिसांची टीम जयपूरला पोहोचली होती. मात्र पोलिसांनी घेरल्याचे पाहताच त्याने चारचाकी गाडी वेगाने पोलिसांच्या अंगावर घालून पळून जाण्याचा प्रयत्न केला. सहाय्यक निरीक्षक प्रवीण स्वामी या हल्ल्यात जखमी झाले. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला होता. जयपूर पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. वाहतूक नियमन करणारे पोलीस सराईत गुन्हेगार आणि उर्मट नागरिकांचे सॉफ्ट टार्गेट बनत आहेत. अंगावर गाडी घालणे, वर्दी खेचणे, शिवीगाळ, मारहाण असे प्रकार वाढले आहेत. काही घटनांमध्ये पोलिसांना कारच्या बोनेटवर बसून पळवले गेले. त्यामुळे वाहतूक पोलिसांच्या सुरक्षिततेसाठी तातडीच्या उपाययोजना आवश्यक आहेत. ऊन, वारा, पाऊस झेलत कोणतेही सण समारंभ कुटुंबियांसमवेत साजरे न करता कुटुंबियांच्या सुखदुःखाच्या प्रसंगालाही वेळप्रसंगी उपस्थित न राहता जनतेच्या सेवेसाठी झटणाऱ्या या रक्षकाच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.